विसरला नाही. आणखीन तुमच्या डोक्यात पंधरा पंधरा पैसे आले नाही. पण माझ्या सरकारला आता भीती आहे काय की या मोदी बाबाचा काय भरोसा नाही. हे मतदानाच्या आदल्या दिवशी एखाद्या वेळेस टीव्हीवर येईल आणि रात्री आठ वाजता म्हणेल, मेरे प्यारे देशवासियों, मैंने पिछली बार कहा था विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा, पंद्रह लाख जमा कराऊंगा, लेकिन पिछली बार विदेश में जरा काला धन कम था, इसलिए मैंने पंद्रह लाख बोला. पिछले पांच साल में काला धन बढ़ गया है, इसलिए मैं पंद्रह के बजाय अभी पच्चीस लाख दूंगा. तिकडं मोदीचं भाषण झालं रे झालं की गावागावातले लावारीस अंधभक्त लगेच मतदाराच्या मागे. अरे बघा, मोदींनी पंधराच्या ऐवजी पंचवीस देतो म्हणले, वर्षाला सहा हजार देतो म्हणले. असे जर लावारीस मोदी भक्त ह्या दोन दिवसात तुम्हाला कोण भेटले तर त्याला एवढंच म्हणायचं की मोदीचे पंधरा ज्यावेळेस यायचे त्यावेळेस येतील, आता बोललेले दहा ज्यावेळेस यायचे त्यावेळेस येतील, वर्षाचे सहा हजार ज्यावेळेस यायचे त्यावेळेस येतील. मतदान होईपर्यंत तू चार पाच लाख उसने दे, पुढचं पुढे बघू. पंधरा लाखाच्या नावाने देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला फसवलं. अरे आजच्या या सभेमध्ये अनेक तरुण पाहतोय, शिट्ट्या वाजवताना पाहतोय. दोन हजार चौदाला हीच तरुणाई, रश्मी दिदी जी बोलल्या त्या खऱ्या आहे, हीच तरुणाई दीदी त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत दोन हजार चौदाच्या या तरुणाला विचारायचो आम्ही, अरे काय करणार, कुणाला मतदान देणार? त्यावेळेस हीच तरुणाई आमच्या डोळ्यात देखत जमिनीवरून दीड दीड फूट उड्या मारून म्हणायचे, हर हर मोदी, घर घर मोदी. दोष त्यांचा नव्हता, त्यांना काय दोष द्यावा? एका सभेत नरेंद्र मोदी म्हणले, मैं देश के नौजवानों से कहना चाहता हूं, आप मुझे इस देश का प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल दो करोड़ का रोजगार का निर्माण करूंगा, मुझे नोकऱ्या. आपल्या पोरांना वाटलं काय भला माणूस देशाचा पंतप्रधान होणार आहे, वर्षाला दोन कोटी नोकऱ्या देणार आहे, दोन कोटीपैकी एक नोकरी आपल्याला मिळणार आहे, नोकरी मिळाली की आपला छोकरीचा प्रश्न मिटणार आहे, आणि छोकरीचा प्रश्न मिटला की हम दो हमारे दो, माझ्या घरात अच्छे दिन येणार आहे. आता तीच तरुणाई पाच वर्षानं जिथं जाईल त्या सभेत आम्हाला दिसती. मी त्यांच्याकडे बघतोय, ते माझ्याकडे बघत आहेत.
मी म्हणतो आता कसं रे बाबा हो? हळू जवळ येते आणि कानात म्हणते, भाऊ काय सांगायचं, पाच वर्ष झालं सोयरीक सुद्धा नाही. इमानदारीनं सांगा, आपण सगळे गावाकडचे माणसं हाय का सोयरीक? आणि असली तर काय विचारते, नोकरी आहे. या देशातल्या तरुणाला मोदींनी फसवलं, नोकरी तर दिली नाही, पण साडेचार पाच वर्षाच्या काळात याच मोदी सरकारच्या अहवालाने सांगितलं की पंचेचाळीस टक्के नोकऱ्या या पाच वर्षाच्या मोदीच्या काळात या देशाच्या इतिहासात एवढ्या कधीच कमी झाल्या नव्हत्या, एवढ्या कमी झाल्या. म्हणजे जे नोकरीवर होते अशा पंचेचाळीस टक्क्यांच्या नोकऱ्या गेल्या. त्या देशातल्या तरुणाला फसवणूक नाही झाली. अरे आता तांबोळीने क्लिप दाखवली, वाचवली तुमची, ऐकवली. एका भाषणात म्हणले नांदेडच्या दोन हजार चौदाच्या नरेंद्र मोदी, ते भाषण नांदेडचं आहे. पहिल्यांदा ते नांदेडला बोलले की मी देशातल्या शेतकऱ्यांना शब्द देतो, एक महिन्याच्या आत पहिल्या मीटिंग मध्ये देशातल्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो. देशातल्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा ठेवून भाव करतो. हे मोदींचे शब्द आहेत. अरे तुम्ही मोदी साहेब कुणाला फसवलं? या शेतकऱ्याच्या जातीला. अरे या पृथ्वी तलावर एकमेव शेतकऱ्याची अशी जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. आणि निसर्गाने जर कृपा ठेवली तर या शेतकऱ्याच्या जातीच्या मनगटात एवढी ताकद आहे की आपल्या काळ्या मातीत एक दाणा टाकतो, त्याचे लाख दाणे करतो आणि त्या लाख दाण्याने लाख जणांचं पोट भरावं अशी प्रामाणिक भावना ठेवणारी जात जर कुठली असेल तर ती शेतकऱ्याची जात आहे. आणि त्या या शेतकऱ्याच्या जातीला तुम्ही फसवलं. मोदी साहेब, याच जन्मी तुम्हाला फेडावं लागेल. पुढचा जन्म बिन्म मी मानत नाही. जे केलंय ते याच जन्मात भोगावं लागतं आणि भोगावं लागणार आहे. आणि तेवीस मेला तुम्ही हे भोगणार आहात. तेवीस मेला भोगणार. काय मिळालं शेतकऱ्याला पाच वर्षात? इमानदारीने सांगा, आपण रबीचं पीक घेतलं, खरीपाचं घेतलं, उत्पादन खर्च तरी आपला निघाला का?
आज जेवढा नागावला शेतकरी पाच वर्षापूर्वी एवढा कधीच नव्हता, या पाच वर्षात उद्ध्वस्त झाला. अरे एवढी वाईट अवस्था शेतकऱ्यांची की नांदेड मधल्या मराठवाड्यातल्या काही शेतकऱ्यांनी अशा आत्महत्या केल्या की स्वतःच सरण स्वतः रचलं, स्वतः सरणावर झोपला आणि स्वतःच्या सरणाला स्वतःच आग देऊन स्वतःच जीवन संपवलं. ही वेळ कुणी आणली? या राज्यातल्या देवेंद्र आणि देशातल्या नरेंद्रनी आणली आहे. अरे तो शेतकरी सरणावर गेलेला, आपणही शेतकरी, फरक एवढाच आहे, त्यांनी स्वतःला जिवंत जाळून घेतलं आणि आपण स्वतः जिवंत जगतोय पण आतून जळतोय. खरंय का नाही? ह्या गोष्टीचा राग नाही आपल्याला. ही निवडणूक कशाची आहे? ही काय ग्रामपंचायतची निवडणूक आहे? अरे एखाद्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मतदान चुकलं तर गावाचं वाटोळं होईल, पण देशाच्या निवडणुकीमध्ये असे बेभद्री माणसं आपल्या बोकांडीवर बसण्याच्या ऐवजी आपण जर मतदान करायला चुकलो तर काय होतं हे पाच वर्ष बघितलं ना आपण, का पुन्हा यांचा अनुभव घेणार आहात का? दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने महागाईवर एक जाहिरात काढली, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार घ्या गोंधळून आता मोदी सरकार. दोन हजार चौदा ज्यावेळेस या देशात पन्नास रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे हे बांडगुळ आपल्याला बहुत हो गई महंगाई म्हणत होते. साठ रुपये किलोनी डाळ मिळत होती त्यावेळेस महागाई वाढली म्हणत होते. पावणे चारशे रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती त्यावेळेस पेट्रोल महिन्यापूर्वी चौऱ्याण्णव रुपयावर गेलं. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुका जर नसत्या तर कदाचित पेट्रोलनी सुद्धा सेंचुरी मारली असती. या पाच वर्षात सरासरी तोच मोटरसायकलवाला आपल्या मोटरसायकल मध्ये एक्क्याऐंशी रुपये रोज एक लिटर, एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस, पाच वर्षाचे दिवस करा, एकतीस रुपयांनी गुणाकार करा. रात्री झोपायच्या अगोदर हिशोब बघा, झोप लागली तर मला सांगा. पावणे चारशे रुपयाचा सिलेंडर आज कितीला गेला? हजार रुपयाला.
सव्वा सहाशेचा फरक. जर एका कुटुंबाला एक सिलेंडर महिन्याला लागणार असेल तर पाच वर्षात महिने काढा, त्या एका कुटुंबाची मोदी साहेबांनी महिन्याला सव्वा सहाशे रुपयाची लूट केली. सव्वा सहाशे महिन्याला. आम्ही या देशाला कुणालाही लुटू देणार नाही. त्याच नरेंद्र मोदी या देशातल्या प्रत्येक माणसाला पाच वर्षात दोन लाख रुपयाला महागाईत लुटलाय. घरी जाऊन हिशोब करा, जर हिशोब चुकला तर आम्ही कधीच तुम्हाला तोंड सुद्धा दाखवायला येणार नाही. दोन लाख रुपयाला तुम्हाला लुटलंय, दिलं तर काही नाही, लूट झाली तुमच्या दोन लाखाची. पण फरक एवढाच आहे की ही लूट झालेली मोदींनी कळू सुद्धा दिली नाही. एखादा डॉक्टर असतो, त्याचा हात लय साफ असतो, त्याने दिलेलं इंजेक्शन ना टोचतच नाही, कळतच नाही कधी दिलं.
स्टेजच्या उजव्या साईडला, उजव्या साईडला. ये इकडे.
तसा हा देशाचा पंतप्रधान आपल्या बसलाय.
नाही नाही, मुंडे साहेब त्या बाजूला.
महागाईच्या नावानं प्रत्येकाची दोन लाखाची लूट.
हा, ये उभा राहिला ये.
अरे वर्ध्यात आलं एक एप्रिलला
पुढे जाऊ साऊंड.
मुहूर्त बघा, महाराष्ट्रात पहिली सभा, चिठ्ठ्या देऊ नका आता. महाराष्ट्रात पहिली सभा एक एप्रिलला, ज्या दिवशी आपण सगळेजण एप्रिल फुल साजरा करतो. आले. माझ्यासारख्याला अपेक्षा होती की देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पाच वर्ष देशाच्या जनतेने सत्ता दिली आहे, पाच वर्षात नरेंद्र मोदींनी काय केलं हे सांगतील. महाराष्ट्र दुष्काळात होरपळतोय, प्यायला पाणी मिळत नाही, जनावरांना चारा मिळत नाही, शेतकरी शेतमजुराच्या हाताला कसलं काम नाही. त्या दुष्काळाच्या बाबतीत नरेंद्र मोदी बोलतील. पण नरेंद्र मोदी म्हणले, जब शरदराव कृषी मंत्री थे तब इस देश में सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या हुई थी. आता तुमच्या मोजायच्या काय? हा? मला एक मोदीचं भाषण दोन हजार आठ आठवलं, ज्या वेळेस आदरणीय पवार साहेबांनी या देशातल्या शेतकऱ्यांची बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली होती, त्यावेळेस नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी भाषण केलं होतं की देश के इतिहास में मैंने ऐसा कृषी मंत्री नहीं देखा जो किसानों के प्रति. हे मोदी बोलले कर्जमाफी केल्यावर. आणि वर्ध्यात लोकसभेच्या प्रचाराला आले की साहेबांवर टीका करायची, आणि लोकसभा संपून निवडणुका संपून आले महाराष्ट्रात की म्हणायचं, हम तो शरद राव की उंगली पकड़ के राजनीति में आए हैं, पण एक वाईट केलं मोदी साहेब, तुम्ही तुम्ही आदरणीय पवार साहेबांच्या घरापर्यंत गेलात. साहेबांच्या घरात काय चाललंय या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पवार साहेबांच्यावर टीका करणं म्हणजे मोदीची पराभवाची मानसिकता वर्ध्याच्या सभेत आम्ही पाहिली आहे. तुम्ही आमच्या नेत्याच्या घरापर्यंत आलात. आता माझ्यासारखा बी निबार तरुण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता तुमच्या घरात घुसू शकतो. आमच्या घरात काय चाललंय हे बघण्यापेक्षा मोदी साहेब मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमचं आणि यशोदाबेनचं नेमकं काय झालं? आता जर देशाचा प्रधानमंत्री तेवढा खालच्या पातळीवर जाऊन आपल्या नेत्याला टीका करत असेल तर तुम्हाला आम्हाला याचा राग यायला नको. कोण हे मोदी? भले देशाचा प्रधानमंत्री असेल, पण जेवढं योगदान शेतकऱ्याच्या प्रती आदरणीय पवार साहेबांनी आपल्या आयुष्याच्या पंचावन्न वर्षात या शेतकऱ्याची सेवा करण्यात घातला, तेवढं योगदान या मोदीचं आहे का? अरे कुणालाही महाराष्ट्रावर ज्याचं प्रेम आहे त्या महाराष्ट्रावर प्रेम असणाऱ्या कुठल्याही माणसाला या गोष्टीचा राग यावा की मोदींनी पवार साहेबांवर टीका करावी. उद्या जर पवार साहेब गुजरातला गेले आणि मोदीवर टीका केली तर गुजरातच्या लोकांना राग येतो, आणि आपल्याला काय? पवार साहेबांनी कर्जमाफी दिली, डाळिंबाला अनुदान दिलं, फलानं दिलं, बिस्तानं दिलं, सगळं दिलं, बापाला नोकरी दिली तरी पोरगं म्हणतोय साठ वर्ष तुम्ही काय केलं? झालंय असं. आपल्याला राग यायला नको. म्हणून ही आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, आपल्या अस्मितेची निवडणूक आहे. या निवडणुकीत आपल्याला आव्हान नरेंद्र मोदी येऊन महाराष्ट्राच्या जनतेला करतात. मला एवढाच प्रश्न विचारायचा, मोदी साहेब, वर्ध्याच्या सभेतून तुम्ही जर सांगितलं असतं की नोटबंदीच्या निर्णयातून देशाच्या जनतेला किती फायदा झाला तर मी मानलं असतं. जीएसटी मुळे या देशातल्या जनतेला किती फायदा झाला तुम्ही सांगितलं असतं तर आम्ही तुम्हाला मानलं असतं. एवढंच नाही, startup India, make in India, आपल्याला मेक इन इंडियाच्या गप्पा मारायच्या आणि सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा मेड इन चायना आहे. जी बुलेट ट्रेन येणार आहे अहमदाबादहून मुंबईला, ती bullet train made in Japan आहे. आणि मोदी आम्हाला गप्पा सांगते make in India, skill in India, digital India, startup India, Mudra. सांगा ना मोदी साहेब सभेत तुमच्या की मेक इन इंडियाने एवढा फायदा झाला, डिजिटल इंडियाने एवढा फायदा झाला, स्टार्टअप इंडियाने एवढा फायदा झाला. तुम्हाला सांगायला मुद्दा नाही.
तुम्ही आज या महाराष्ट्रात आल्यानंतर काय करायला लागलात? तर पुलवामामध्ये अठ्ठेचाळीस सीआरएफ चे जवान शहीद झाले, त्या शहीदाच्या नावावर तुम्ही मत मागायला लागलात. पाच वर्ष तुम्ही काय काम केलं याच्यावर मत मागत नाही. अरे एवढी वाईट वेळ देशाच्या प्रधानमंत्र्यावर कधीच येऊ नये, कधीच, की तुम्ही शहीदांवर. अरे तुम्ही तर नोटबंदीच्या निर्णयाच्या वेळेस सांगितलं होतं की मी नोटबंदी यासाठी करतोय की या देशातल्या काळ्या पैशातून दहशतवाद्याला पैसा चाललाय म्हणून दहशतवादी कारवाया वाढायला लागल्यात. मोदी साहेब, तुम्ही नोटबंदीचा निर्णय केला. नोटबंदीच्या काळात लाईनीत दीडशे लोक या देशातले गेले, पण नोटबंदीचा निर्णय होऊनही दहशतवाद संपला नाही, हे तुमचं अपयश आहे. म्हणून पहिल्यांदा दहशतवादी हल्ला जो पुलवामात आपल्या सीआरएफच्या जवानावर झाला त्याची जबाबदारी देशाचे प्रधानमंत्री म्हणून तुम्ही घ्या आणि पुन्हा शहीदाच्या नावाने मत मागा. एकीकडे शहीदावर तुमचं एवढं प्रेम येतं, एवढं प्रेम शहीदांवर की बघायचं काम नाही. आणि काल मालेगावच्या बॉम्बस्फोट मधली साध्वी प्रज्ञा काय म्हणावं तिला? अरे ज्या हेमंत करकरेचा जीव सव्वीस अकराचा हल्ला जो आपल्या मुंबईवर झाला, त्या सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी हेमंत करकरेचा जीव घेतला. त्या हेमंत करकरेला साध्वी प्रज्ञा म्हणते की मी श्राप दिला म्हणून तो मेला. आणि इकडे मात्र देशाचे प्रधानमंत्री शहीदाच्या नावावर मत मागतायत. आणि त्याच भारतीय जनता पार्टीने साध्वी प्रज्ञाला काँग्रेसचे दिग्विजय सिंग यांच्या विरोधात उमेदवारी दिली आहे. अरे किती लबाड बोलताल तुम्ही देशाच्या जनतेला, किती शहीदांना सोडलं नाही का? या देशात पहिले प्रधानमंत्री झाले नाही, इंदिराजी झाल्या, पाकिस्तानचे दोन तुकडे केले, त्या काळातही सैनिक शहीद झाले. इंदिराजींनी कधी शहीदांवर मत मागितलं नाही. अहो मोदीजी, तुमच्या पक्षाचे श्रद्धेय अटलजी देशाचे प्रधानमंत्री होते. कारगिलचं युद्ध झालं, असंख्य जवान शहीद झाले, पण श्रद्धेय अटलजींनी सुद्धा देशात झालेल्या निवडणुकीत शहीदांवर मत मागितलं नाही. पण आज तुमच्यावर एवढी वाईट वेळ आली मोदीजी, माझ्यासारखा तुमच्या जागेवर असता तर स्वतः राजकारणातून संपला असता, पण शहीदाच्या नावावर कधी मत मागितलं नसतं. देशाच्या जनतेने पाच वर्ष तुम्हाला सत्ता दिली, पण सत्तेत काय मिळालं हे तुम्हाला सांगता येत नाही. आज या मतदारसंघामध्ये माझे मित्र संजय मामा या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत.
भारतीय जनता पार्टीचं असं चालू झालंय, मी प्रत्येक वेळेस म्हणतो, भाजपचं असं आहे की स्वतःच्या घरात तर बारसं करायचंय, लिकरू तर काय होईना, मग शेजारचं लिकरू आणायचं, आपल्या घरातल्या पाळण्यात टाकायचं आणि लिकरू झाल्याचा आनंद घ्यायचा. आता या निवडणुकीत भाजपने ऐंशी टक्के उमेदवार, ऐंशी टक्के काँग्रेस राष्ट्रवादी म्हणून घेतलेले, म्हणजे लेकर आपले बारसं ते करणार आणि पुन्हा म्हणणार कमल खुल्लं. अरे काय सांग, काय सांग. आणि काही लेकरं तर असे चाललेत की मला सुद्धा कमाल वाटायला लागली. त्या सोलापूर जिल्ह्यातले भले भले लेकर, अरे जनाची नाही मनाची तरी वाटावी. तुम्हाला काय द्यावं पवार साहेबांनी, काय हा घरातल्या माणसाला सोडून तुम्हाला उपमुख्यमंत्री पद दिलं, एवढं सगळं केलं. अरे एवढं सगळं देऊन ते तर मला माहिती आहे, मी पुढचं बोलणार नाही. पण अशा माणसाच्या मनात जर पाप येत असेल आणि पवार साहेबांना अशा काळात साथ सोडायची असेल तर मला माहिती आहे ही माढा लोकसभा मतदारसंघातली जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, आदरणीय पवार साहेबांवर, इथं उपस्थित त्या सगळ्यांवर प्रेम करणारी आहे. हे भारतीय जनता पार्टीने जो माढ्यात डाव टाकलाय ते डाव उलथून टाकायची ताकद तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादातून संजय मामाकडे आहे. म्हणून मी आपल्याला सांगतोय, ह्यांनी सगळ्याला फसवलंय. यांनी मराठा आरक्षणात मराठा समाजाला फसवलं, धनगरा समाजाला फसवलं. पहिल्या मीटिंगमध्ये आरक्षण देतो म्हणणारे देवेंद्र फसवणीस, लाज वाटायला पाहिजे, आज मत मागायला गेलं. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, माढा हा आदरणीय लोक आदरणीय पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे. म्हणून हा बालेकिल्ला सर्वाधिक मताने संजय मामाच्या रूपाने आपण राखला पाहिजे, ही कळकळीची विनंती करायला आलोय. तेवीस तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपण संजय मामाला या देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवावं ही कळकळीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद, धन्यवाद मुंडे साहेब. या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्व मतदार बंधू भगिनी, नागरिक, आपल्या सर्वांचे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.